राणी इंदिराबाई भोसले महाविद्यालय में महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना विभागाने हा अभिवादन कार्यक्रम आयोजित केला होता. बाबासाहेबांचा विद्याव्यासंग अंगीकारण्याचे आवाहन यावेळी प्राचार्य गजानन मांडेकर यांनी केले. विद्यार्थ्यांना अभिवादनाचा प्रथम मान पालक प्रतिनिधी मोहन राठोड नवेगाव यांना देण्यात आला. यावेळी प्राध्या महाविद्यालयाचे प्राध्यापक doctor Sanjay Chavan, doctor Meenakshi Zade, Dinesh Ghatole, doctor Pankaj Karambe, प्राध्यापक सुरेश कुकडे, प्राध्यापक शेबे प्रामुख्याने उपस्थित होते.
त्यांच्यासाठीचा अखंड प्रयत्न.